ambarnath बुवापाडा परिसरात शिवसेना शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांच्या पुढाकाराने निराधार विधवा महिलांना घर बांधून देण्याचे मानवतेचं काम हाती घेतलं आहे. गणेशोत्सवाच्या शुभमुहूर्तावर या उपक्रमाचे भूमिपूजन करून त्यांनी या कार्याला सुरुवात केली. ambarnath बुवापाडा येथील तीन निराधार विधवा महिलांना आणि एका गरीब कुटुंबाला घर बांधून देण्यात येणार आहे. बुधवारी राजेंद्र वाळेकर यांच्या हस्ते या तीन घरांचे भूमिपूजन करण्यात आले. ambarnath बुवापाडा परिसरात शिवसेना शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून निराधार विधवा महिलांना घर बांधून देणार असून गणेश उत्सवाचे औचित्य साधत बुधवारी घरांचे भूमिपूजन करण्यात आले. मानवता हाच धर्म, मानवसेवा हेच आमचे ध्येय, तसेच वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण हे समीकरण जपत वाळेकर कुटुंबीय अंबरनाथमधील गोरगरीब नागरिकांना नेहमी मदत करत असतात. गेल्या वर्षी वाळेकर परिवारातर्फे दरवर्षी एक मंदिर असे आजवर पंचवीस मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. मागील वर्षी बुवापाडा येथील नवदुर्गा मंदिराशेजारी नीलम कोरे व हिरा मोरे या विधवा निराधार महिलेचं घर तसेच घाडगेनगर येथे गंगाधर अप्पन्ना सिंगरी यांना स्वतःचे हक्काचे मानवतेचं घर भेट म्हणून देण्यात आले.
ये ambarnath बुवा पाड़ा में बुआ मंदिर बना. उस टाइम में दो हज़ार बाईस को राम का जन्म और दो हज़ार पाँच को मेरा राम मेरा घर में आया, मेरा घर बना के दिया.
याही वर्षी श्री गणेश उत्सवाचे औचित्य साधून तब्बल दोन निराधार विधवा महिलांना व एका गरीब कुटुंबाला असे तब्बल तीन कुटुंबांना मानवतेचं घर बांधून देण्यात येणार आहे. याच अनुषंगाने बुवापाडा परिसरात राजेंद्र वाळेकर यांच्या हस्ते तीन घरांचे भूमिपूजन करण्यात आले. मारियम्मा शांतप्पा जगले व बिमला गिरीश नायडू बाबू शेख यांना हक्काचे घर बांधून मिळणार आहे.
आज ईद मिलादचा दिवस आहे आणि गणपती आत्ताच उठलेत आमचे आणि कोणी गरीब नसतो आणि कोण अमीर नसतो, फक्त एक माणुसकी हीच सर्वात मोठा धर्म असतो.
अरे बाबा, तुम्हारी दुआ है मकान.
आणि त्या माणुसकीच्या याच्यातून माझे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, आमचे मित्र आसिफ पठाण, युसुफभाई मामू, आमचे सगळे कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना ही चार अक्षर आहेत, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, यांची खूप हालाकीची परिस्थिती होती. म्हणून गेल्या वर्षी सुद्धा बघितलं होतं हे घर, परंतु आता त्यांना त्यांचं आणि हे ते तिकडे दोन घर आहेत, एक कनाडा आहे, एक राजस्थानी आणि एक आपले मुस्लिम आहे. यांच्या यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे सगळे घरं बनतायत. त्याच्या मागचा उद्देश काही नाहीये, ना मतदान आहे ना काही नाहीये. ज्याला जिकडे मतदान करायचं तिकडे करू द्या, परंतु माझं कर्तव्य, आमच्या परिवाराचं कर्तव्य, वाळेकर परिवाराचं कर्तव्य आहे. दरवर्षी मंदिरं, पंचवीस मंदिरं आम्ही बनवून झालेत आतापर्यंत आणि मला वाटतं आठ आमचे घरं बनवून झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये आता हे तीन घरांची अजून भर पडलेली आहे. तर ती एक मावशी पण आलेली आहे, तिचं गेल्या वर्षी आपण घर बनवलं होतं. तर त्या त्याचा मागचा काही उद्देश नाहीये, फक्त ग- गोरगरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा असते आणि माणुसकी हाच सर्वात मोठा धर्म आहे. त्याच्यामुळंच हा सगळं आपण कर्तव्य करत असतो. हे माझं कर्तव्य मी समजेल, बाकी काही नाही, त्याच्या मागे कसलाच उद्देश नाहीये.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.